नमस्कार मित्रांनो, तुमचा स्वागत आहे Arogyam Tips या चॅनेलवर, जिथे आपण आरोग्यदायी, नवीन आणि उपयुक्त माहिती शेअर करतो. आपण रोज सकाळी किंवा दुपारी थकवा आला की चहा घेतो ना? पण तुम्हाला माहीत आहे का, हाच चहा काही वेळा आपल्या शरीरावर विपरीत परिणाम करू शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत चहा बंद केल्यावर शरीरावर होणारे चांगले परिणाम. एक, झोपेची गुणवत्ता सुधारते. चहामध्ये असणारे कॅफीन मेंदूला उत्तेजित करते, त्यामुळे झोप लागत नाही किंवा झोप कमी होते. जेव्हा तुम्ही चहा सोडता, काही दिवसात शरीरातील कॅफीनचे प्रमाण कमी होते आणि नैसर्गिक झोप परत येते. सकाळी उठल्यावर ताजेतवानी वाटते. दोन, नैसर्गिक ऊर्जा वाढते. चहा घेतल्यावर तात्पुरती ऊर्जा येते, पण थोड्याच वेळात थकवा येतो. चहा बंद केल्यावर शरीर स्वतःची नैसर्गिक ऊर्जा निर्माण करायला शिकते. तुम्हाला दिवसभर अधिक ताजेतवाने वाटू लागते. तीन, शरीराचा डिटॉक्स होतो. चहातील कॅफिन आणि शुगरमुळे लिव्हरवर ताण येतो. जेव्हा तुम्ही चहा सोडता तेव्हा शरीरातील विषारी घटक बाहेर पडतात आणि त्वचा स्वच्छ, चेहरा तेजस्वी दिसू लागतो. चार, हृदयाचे आरोग्य सुधारते. जास्त चहा म्हणजे जास्त कॅफीन आणि ते ब्लड प्रेशर वाढवते. चहा बंद केल्यावर हृदयावरील ताण कमी होतो, रक्तदाब नियंत्रित राहतो. पाच, दात आणि तोंड स्वच्छ राहते. चहामुळे दातांवर पिवळसर थर बसतो. चहा बंद केल्यावर काही आठवड्यांत दात अधिक स्वच्छ, चमकदार आणि तोंडाची दुर्गंधी कमी होते.
सहा. त्वचा आणि केसांमध्ये बदल. कॅफिन त्वचेला डिहायड्रेट करते. चहा सोडल्यानंतर त्वचेत ओलावा वाढतो, चेहरा उजळतो, केस गळणे कमी होते. सात. भूक आणि पचन सुधारते. चहा जास्त घेतल्याने आम्लपित्त, गॅस, भूक न लागणे या समस्या निर्माण होतात. चहा बंद केल्यावर पचन सुधारते, भूक वाढते आणि शरीर पोषण शोषण नीट करू लागते. आठ. मानसिक शांती आणि लक्ष केंद्रित. कॅफिनमुळे चिडचिड आणि स्ट्रेस वाढतो. चहा सोडल्यानंतर मन शांत होते, लक्ष केंद्रित करणे सोपे होते. नऊ. हार्मोन्स संतुलित होतात. विशेषतः महिलांमध्ये चहातील कॅफीन हार्मोनमध्ये असंतुलन आणते. चहा सोडल्यानंतर हार्मोन नैसर्गिक पद्धतीने संतुलित होतात. दहा. शरीर नैसर्गिकरित्या ताजेतवाने होते. शेवटी शरीराला बाह्य उत्तेजना, चहा, कॅफीन नकोशी वाटते आणि ते स्वतःच्या ऊर्जेवर काम करू लागते. तुमच्या शरीर निरोगी, त्वचा उजळ आणि मन शांत अशी सकारात्मक बदलांची प्रक्रिया सुरू होते. समारोप. तर मित्रांनो, आजपासून थोडं थोडं करून चहा कमी करा. तुमच्या शरीराला थोडा वेळ द्या आणि पहा तुमचं आयुष्य किती नैसर्गिक आणि ऊर्जापूर्ण बनतंय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुढच्या भागात आपण आणखी एक महत्त्वाचा हेल्थ टॉपिक घेऊन भेटू आणि अजून हेल्थ व लाईफस्टाईल टिप्ससाठी आमच्या चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.